बघा, एका मुलीच्या गटातील सात मुली हिंदी तर आठ मुली इंग्रजी बोलतात. दोन्ही भाषा न येणाऱ्या मुलींची संख्या तीन आहे, तर दोन्ही भाषा बोलू शकणाऱ्या मुलींची संख्या किती असा प्रश्न. बघा सोडवायचा कसा असेल. सात मुली, लक्ष द्या लेकरांनो, सात मुली हिंदी बोलतात, आठ मुली आठ मुली इंग्रजी बोलतात. मग ही बेरीज करा, पंधरा मुली गटातील गटातील ही काय एकूण मुलींची संख्या. बघा, याचा अर्थ गटामध्ये एकूण पंधरा मुली आहेत, पैकी सात मुली हिंदी, आठ मुली इंग्रजी बोलतात. आता पुढं गणित म्हणते दोन्ही भाषा न येणाऱ्या मुलींची संख्या तीन आहे, एकूण मुली आहेत पंधरा. इथं मांडा पंधरा एकूण मुली पैकी तीन मुली अशा आहेत दोन्ही भाषा न येणाऱ्या मुलींची संख्या तीन. तीन मुली अशा आहेत दोन्हीही भाषा अवगत नसलेल्या. आता ही वजाबाकी पंधरातून तीन गेले बारा, हे बारा या पंधरातून वजा करा लेकरांनो, पंधरा वजा बारा बराबर तीन. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट उत्तर असणार. म्हणजे याचा अर्थ दोन्ही भाषा बोलू शकणाऱ्या मुलीची संख्या किती तर तीन. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही बुद्धीला बोजड वाटणारे, आव्हानात्मक वाटणारे, चिकित्सात्मक वाटणारे, चॅलेंजिंग वाटणारे काही क्वेश्चन्स असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य मला पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.